हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Suffix. सफिक्सच्या मराठीत अर्थ शब्दापुढे जोडण्याचा प्रत्यय, उत्तर प्रत्यय, प्रत्यय म्हणून पुढे जोडणे होत आहे. सफिक्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The suffix er is added to verbs to form nouns. दुसरा वाक्य आहे, Mister and Missus are not considered suffixes. तिसरा वाक्य आहे, These ships were all numbered with the suffix L B K. चौथा वाक्य आहे, To form the noun from the adjective sad, add the suffix ness. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.